आरती याच्यासाठी केलेली आहे की बघा, आम्ही सर्वप्रथम या ठिकाणी वैष्णव संप्रदाय, वारकरी संप्रदायाचे लोक आणि त्या ठिकाणी समस्त श्रीरामाला त्या ठिकाणी पूजणारे, स्वामी समर्थांवर त्या ठिकाणी निष्ठा श्रद्धा ठेवणारे आम्ही जमलेलो आहोत. नुकताच एक व्हिडिओ त्या ठिकाणी प्रकाशित झालेला आहे संभाजी ब्रिगेडतर्फे त्या ठिकाणी, जिथे शरद पवार बसलेले असताना आणि हे जे आहेत त्या ठिकाणी ज्ञानेश महाराव बोललेत की रामाला त्यांनी अपशब्द वापरला, एकेरी भाषेमध्ये त्या ठिकाणी ते बोललेत. बोलत असताना अखंड भारतातला त्या ठिकाणी हिंदू, ज्या प्रत्येक हिंदूच्या हृदयामध्ये श्रीरामाने आपलं मंदिर त्या ठिकाणी केलेलं आहे आणि तो सर्व हिंदू समाज या ठिकाणी दुखावलेला आहे. बोलत असताना त्यांनी एकेरी शब्द वापरला, स्वामींना ते छोट्या छोट्या कपड्यांवर त्या ठिकाणी फिरतात असं बोलले. आता मला सांगायचं आहे त्या महारावांना की अरे बाबा, ज्यांनी मनावर अंकुश ठेवलेला आहे, ज्यांच्या मनावरच नियंत्रण आहे, त्यांनी कपडे घातले काय नाही घातले काय. या भारतामध्ये दिगंबर संप्रदाय सुद्धा होऊन गेला. तरुण सागरजी महाराज आणि नितांत नेहमी त्या ठिकाणी ते फिरत होते. तिथे तुम्ही काही न बोलता निव्वळ हिंदूंच्याच भावना कशा दुखावतील. आणि मला सर्वात वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय की शरद पवार साहेब खुशाल ऐकत त्या ठिकाणी बसले, त्यांची साठीबुद्धी नाटी झाली का, त्यांना कळायला नको का? अजून श्रीरामाबद्दल बोलत असताना, मंदिराबद्दल बोलत असताना काय ते मंदिर बांधण्याची गरज होती? हा, आज त्या गोष्टींचा आम्ही निषेध करत आहोत, कारण की रामाला त्यांनी एकेरी शब्द वापरलेला आहे. आणि ज्या नाटकाबद्दल ते बोलतायत, नाटक हे काल्पनिक असतं, ग्रंथ हा काल्पनिक नसतो, एवढंच मला त्या ठिकाणी सांगायचं आहे. आणि आम्ही सर्वजण वारकरी संप्रदाय असेल, बहुभाषिक त्या ठिकाणी ब्राह्मण समाज असेल, पूजा अर्चा करणारे सगळे वैष्णव वारकरी असतील, तर आम्ही त्या महा राव साहेबांचा किंवा जो आहे त्या ठिकाणी काही शरद पवार असतील यांचा आम्ही त्या ठिकाणी जाहीर निषेध करतोय.
जे आमचे दैवत आहे श्री प्रभू रामचंद्र असतील, स्वामी समर्थ असतील, आमचे जे दैवत आहेत यांचं यांना त्यांनी अपमानास्पद शब्दांमध्ये त्यांनी तिथे भाषण केलेलं आहे. आणि हे यांना कोणता अधिकार नाही की देवा देवदेवतांबद्दल यांनी अपशब्द मा बोलावे. आणि शरद पवार चंद्र साहेब एवढे ज्येष्ठ नेते आहेत आणि ज्येष्ठ नेते असताना भारतात राहतात, हिंदू समाजाचे ते प्रतिनिधित्व करतात आणि त्यांनी हे ऐकून घेणं हे आम्ही त्यांचा निषेध करतो. सगळं सर्व हिंदू समाज बांधव इथे एकत्र आलो आहेत आणि आम्ही शरद पवार साहेबांचा निषेध करतो.